20 ते 25 मिनिटं.
सुरुवात.
एक अर्धा तास मिनिमम.
PI साहेबांना लगेच केला का फोन?
फोन म्हणजे सर, जमाव जेवढा होता की मला एक चान्स पण मिळाला नाही.
तो बिचारा तो काहीच करू शकला नाही एकटा.
मी एकटा होतो सर, वन मॅन.
कारण ते कोणाचं ऐकत पण नाही एकदमच.
म्हणजे त्याचा हात पण पकडला त्यांनी.
आपण ह्याच्या कंप्लेंटप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. आणखीन पुन्हा जर ह्या
नाही, गुन्हा दाखल केला पण साहेब, आता हे 24चं तर हिने मला आज सांगितलं, कारण मी पण गुजरातला होते, मी आज सकाळी आले.
येस.
काल तसं सगळ्यांशी माझं बोलणं झालं, पण मी आज 24ला मी तिला व्यवस्थित, कारण तेही अशा घाबरून गेलं, कारण तो माहोल बघून. तर आज मी सकाळी सकाळी त्यांना घेऊन बसले, तेव्हा हिने मला 24चं सांगितलं. मग हिच्याशी बोलली की आता ठीक आहे, त्यांना इतकं नाही कळत की नेमकं काय आहे, काय नाही. तर मी हिच्याशी पण बोलली की बाबा, तर मग त्यांनी मला व्यवस्थित सांगितलं की असं असं झालं म्हणे काकू तिथे.
तुझं दीदी नाव काय?
खुशी.
खुशी.
ह्या सगळ्या मैत्रिणी या सगळ्या ग्रुपमध्येच गेल्या होत्या आणि त्यांना म्हटलं की तुम्ही मुली मुली जायपेक्षा या सगळ्यांना सोबत घेऊन जा, म्हणजे कारण गर्दी असतेच तिथं, दरवर्षीच आहे म्हणजे.
आता मला वाटतं मी आता कालच चार्ज घेतला. परवाच्या दिवशी नागेश मोहिते साहेब पण तुमच्या संपर्कात होते या सगळ्या ॲक्टिव्हिटीज किंवा
ते होते, पण त्या मुलाला अरेस्टच झाली नाही ना. आता ते अरेस्ट वाटतं काय मागच्या याच्यात झाली. आता नंतर जसं जसं गावात माहीत पडलं, तर ह्या मुली पण सकाळी आल्या. आता हे पण म्हणतात की आम्ही शाळेत जातो तेव्हा असेच प्रकार आमच्या सोबत घडतात. कोथळीला आपल्या मुक्ताबाईची यात्रा असते, दरवर्षी यात्रा असते आणि साहजिक आहे मुली पण यात्रेमध्ये फिरायला जात असतात. तर संध्याकाळी मी गुजरातला होती, तिचा मला फोन आला की मम्मी मला जायचं. तर तिला म्हटलं तू घरचा जो गार्ड आहे त्याला सोबत घेऊन जा आणि सोबत माझा ड्रायव्हर असेल किंवा ऑफिसमध्ये काम करणारे 2-3 मुलं मी तिच्यासोबत पाठवले. तिथे तिच्यासोबत ज्या पद्धतीने वागणूक झाली त्या किंवा तिच्यासोबत ज्या मुली होत्या काही 17च्या म्हणजे 18 वर्षाच्या आतल्या होत्या. क्रिशिका पण आता 18ची झाली, 2 दिवस आधीच झाली. तर या सगळ्या 17-18 वर्षाच्या मुली होत्या. पण तिथे कोणी भोई नावाच्या मुलाने त्या मुली म्हणजे तिथे ते पाळण्यात बसायला गेला तर यांच्या मागे मागे ते फिरू लागले. आमच्या गार्डने त्याला म्हणजे त्याचा मोबाईल घेतला, त्यांनी सगळं शूट केलं. जेव्हा पाळण्यात बसल्यानंतर जबरदस्तीमध्ये पाळण्यामध्ये साईडच्या पाळण्यामध्ये जाऊन बसले, आमच्या लोकांना उतरून जाऊन बसले ते. परत आमच्या लोकांनी त्यांना उतरवलं, दुसऱ्या पाळण्यामध्ये पण त्यांनी तसंच केलं. ठीक आहे, मग आता बसल्यानंतर व्हिडिओ त्यांनी सगळ्यांशी म्हणजे व्हिडिओ वगैरे काढले. नंतर जो माझा गार्ड गेलेला होता त्याला थोडी शंका आली, त्याने त्याचा मोबाईल घेतला की याने नेमकं व्हिडिओ काढला की काय केलं बघायला. तर त्या गार्डसोबत पण यांनी सगळ्यांनी दादागिरी केली, त्याची कॉलर पकडली, त्याला धक्काबुक्की केली आणि जवळपास 30-40 मुलांचा माहोल तिथे जमा झाला. आणि हे 2-3 लोक असल्यामुळे काही बोलू शकले नाही. त्या मुली पण तिथून घाबरून गेल्या आणि निघताना त्या मुलांनी ह्या मुलींना धक्काबुक्की केली. काल मी म्हणजे आज सकाळी मी आली, काल क्रिशिकाशी मी रात्री व्यवस्थित बोलली, कारण ती घाबरलेली होती, मी इथे नसल्यामुळे ती मला व्यवस्थित काही सांगू शकली नाही. आज सकाळी मी तिच्याशी बोलली तर तिने मला असं सांगितलं की 24ला जे म्हणजे हे आमचं घराचं आधीपासून आहे की आम्ही एकादशीच्या दिवशी फराळ वाटप करत असतो. नेमकी मी पण त्या दिवशी नव्हती, मला पालला कार्यक्रम होता म्हणून मी सकाळी गेलेली होती. तर ती बोलली की त्या दिवशी म्हणजे मी तिला पाठवलं होतं फराळ वाटपला, तर त्याही दिवशी असाच प्रकार तिथे झाला. म्हणजे ते हेच मुलं तिथे आजूबाजूला तिचे फिरत होते आणि चुकीच्या नजरेने बघत होते. पण तिने let go केलं की जाऊ दे, म्हणजे आता तिला पण एवढं नाही का आलं की काय. पण ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे कनेक्ट होत आहे. जर ह्या मुक्ताईनगरमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर हे किती दुर्दैव म्हणावं की आज ह्या लोकांना माहीत होतं की ती माझी मुलगी आहे, तर आज एक म्हणजे मंत्री म्हणून किंवा खासदाराच्या मुलीसोबत जर असं होऊ शकतं तर बाकीच्या मुलींचं तर आपण विचारच करू शकत नाही. ही घटना माहीत पडल्याबरोबर गावातल्या बऱ्याचशा मुली माझ्याकडे आल्या. म्हणजे मला पण थोडं म्हणजे हे वाटलं चुकीचं की आमचंही कुठे ना कुठे चुकतं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. त्या मुलींनी पण मला तेच म्हणजे सांगितलं की आम्ही शाळेत जातो तेव्हा पण हे असेच प्रकार नेहमी त्यांच्यासोबत घडतात. तर ही एक काही मुलांची 5-6 मुलांची टोळी आहे, तर ह्या टोळीला काही ना काही आळा घालणं आणि कठीण शिक्षा यांना झालीच पाहिजे. आज पोलीस स्टेशनला मी माझं पत्रसुद्धा दिलेलं आहे आणि आजच्या ह्या लोकांना सगळ्यांना मी अरेस्ट करायला लावलेलं आहे. CM साहेबांशी पण मी ह्या संदर्भात बोललेली आहे. आज फक्त रक्षा खडसेच्या मुलीचा विषय नाही आहे, आज सगळ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला असतील, मुलींचा प्रश्न.